तुम्हाला जर डोसा व इडलीसाठी ओल्या नारळ नाही व चटणी करायची आहे झटपट, तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. तर अगदी झटपट अशी व कमी साहित्यामध्ये बनणारी ही आपली ही चटणी आहे. तर इडली किंवा डोशाबरोबर खाण्यासाठी खूप छान अशी लागते. तर साधी सोपी पद्धत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक बारीक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. तर शेंगदाणे चांगले डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. एक बारीक मूठ भरेल एवढे वाळले खोबरं आहे तर ते घेतलेलं आहे. ओलं खोबरं नसेल तर ही चटणी करून पहा, खूप छान अशी लागते. त्यानंतर लसूण, कोथिंबीर व कढीपत्ता घेतलेला आहे. हे शेंगदाणा व खोबरं चांगलं बारीक वाटून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या, कढीपत्ता व ते सर्व जे मिश्रण आहे तर ते टाकून यामध्ये दही व थोडंसं पाणी टाकून चांगलं बारीक करून घ्यायचं. तर आता तडका बनवूया. तर इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून एक चमचा मोहरी, मोहरी तडतडली की एक चमचा जिरे घेऊन जिरे चांगले फुलले की आपण तयार करून घेतलेलं जे वाटण आहे तर ते टाकून छान अशी चुरचुरीत फोडणी करून घ्यायची. तर ही चटणी खाण्यासाठी खूप छान अशी लागते. तर मिक्स करून पाच मिनटं शिजण्यासाठी ठेवायची. तयार झाली. ओले खोबरं नसेल तर ही चटणी नक्की करून पहा. इडली डोशाबरोबर खूप छान अशी लागते. तर खायलाही खूप भारी व बनवायलाही अगदी सोपी रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा व चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.